महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील आडोशी बोगद्याजवळ एका धावत्या ट्रकला भीषण आग लागली असून या आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झालाय. चालकानं तात्काळ ट्रक थांबवल्याने, त्याने बाहेर उडी मारल्याने तो थोडक्यात बचावल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरून ट्रक मुंबईहून पुण्याकडे जात असताना तो एक्सप्रेस वेवरील बोरघाटातील आडोशी बोगद्याजवळ आला असता शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली. या आगीनं प्रचंड रूप घेतल्याने ट्रकची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली. चालकाच्या ही घटना तात्काळ लक्षात आल्याने त्याने ट्रक रस्त्याच्या कडेला थांबवून बाहेर पडल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. कालच बोरघाट पोलीस चौकीजवळ धावत्या ट्रकला भीषण आग लागल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा दुसऱ्या ट्रकला आग लागली. मुंबई पुणे वेवर वाहनांना आग लागण्याच्या घटना वारंवार घडत आहेत. या घटनेची माहिती मिळताच बोरघाट पोलीस, खोपोली पोलीस हेल्प फाउंडेशनचे सदस्य तात्काळ घटनास्थळी दाखल होत अग्निशमन दलाला बोलावून आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न केले. मात्र आगीत ट्रक पूर्णपणे जळून खाक झाला. यावेळी एक्सप्रेस वेवरील वाहतूक पूर्णपणे थांबवण्यात आली होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.